नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक नागाची पूजा करतात. वासुकी नाग हा भगवान शिवाच्या गळ्यातील माळ आहे, तर भगवान विष्णू शेष नागाच्या पलंगावर झोपलेले असतात. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीचे वजन शेष नागाने पेलले आहे, तर वासुकी ही समुद्र मंथनाच्या वेळी मजबूत दोरी होती. त्यामुळे समुद्र मंथन झाले, त्यातून अमृतासह अनेक मूल्यवान वस्तू बाहेर पडल्या आणि श्रीही देवांना पुन्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाला. यंदा हिंदू कॅलेंडरनुसार नागपंचमी श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 शुक्रवारच्या दिवशी आहे. तर मित्रांनो, नागपंचमी या दिवशी साजरी केली जाणार आहे. नागपंचमी संदर्भात बालपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ती म्हणजे या दिवशी काही चिरू नका, कापू नका, तळू नका, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नका, कोणाची हिंसा करू नका, जमीन खणू नका. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग साप यांची विश्रांतीची स्थाने असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला गेला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. नागपंचमीच्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी असते, तशीच गृहिणीलाही रोजच्या रांधा वाढा उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू चिरू नये असा नियम केला असावा. ती स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही, अशा निमित्ताने तिला थोडा आराम हा त्यामागील मूळ हेतू आहे. त्याला जोड दिली आहे ती म्हणजे पौराणिक कथेची. ती कथा म्हणजेच एकदा एक शेतकरी जमीन नागरीत असताना त्याच्या नागराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले. या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधनने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीने तिचा राग शांत केला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. दुसऱ्या कथेनुसार एका सावकाराला 7 मुलगे होते. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मारताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागितले तेवढे धन दिले. त्यावेळी ती अधिक सुखी समृद्ध जीवन जगू लागली. या कथांवरून कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठी नागपंचमीच्या दिवशी चिरू नका, भाजू नका, तळू नका, खोदू नका, खोदकामं करू नका अशी कामं टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंड, पाटोळ्या यासारख्या पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापांचे दर्शन होते, परंतु सर्पमित्रांमुळे त्यांचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झालेली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजेबरोबर खऱ्याखुऱ्या नागाचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घातले तर या सणाचा व्यापक दृष्टिकोन सार्थकही लागू शकेल. तर मित्रांनो, ही होती नागपंचमीबद्दल थोडक्यात माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.